या Maharashtra मध्ये कधी नव्हे ते मराठा आणि ओबीसी असा संघर्ष जो आहे तो आपल्याला आता पाहायला मिळत आहे आणि तो एका वेगळ्या वळणावरती हे सगळं आंदोलन सगळं सुरू गेलेलं आहे. आता एकीकडं मराठा समाजानं उग्र आंदोलन केलं, आमदारांची घरं पेटवली, कार्यकर्त्यांचे हॉटेल बिकल सगळे जाळले आणि त्या माध्यमातून पुन्हा त्यांनी त्यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या. सुरुवातीला फक्त निजामाच्याच नोंदीच्या कुणबी दाखले द्यावेत अशी मागणी केली, त्यानंतर सरसकट मराठा समाजाला द्यावे मागणी केली, त्यानंतर सरसकट Maharashtra तली सगळ्या मराठा समाजाला मागणी करण्यात गेली, पुन्हा म्हणजे 50% आत दिलं गेलं पाहिजे, आम्हाला ओबीसीतच मिळालं गेलं पाहिजे. ह्या मागण्या ज्या सतत मराठा समाजाकडून केल्या गेल्या त्याच्यामुळं Maharashtra तला तमाम ओबीसी समाज जो आहे त्यालासुद्धा या ठिकाणी या मराठा समाजाच्या ओबीसीकरणाला विरोध करण्यासाठी रस्त्यावरची लढाईसुद्धा ओबीसी समाजाला करावी लागली. आता आपण 5 मेळावे या ठिकाणी ओबीसी समाजाने Maharashtra मध्ये घेतलेले आहेत, लाखोंचे मेळावे हे या Maharashtra मध्ये पश्चिम Maharashtra त तसेच मराठवाड्यामध्ये झालेले आहेत. कालच परवा पंढरपूरचा मेळावा झाला, काल नांदेडचा महामेळावा झाला आणि त्या मेळाव्यातून एक मोठं शक्ती प्रदर्शन ओबीसीने सुद्धा या Maharashtra मध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि Maharashtra शासनाला या सगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून, या शक्ती प्रदर्शनातून सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे गेला आहे की आम्ही सुद्धा जे आहे या आरक्षणाच्या संरक्षणासाठी आम्ही सज्ज आहोत आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि जर सरकारने ते नाही केलं तर मग मात्र आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरून टोकाचा संघर्ष जो आहे तो आम्ही करू शकतो, असा इशारा जो आहे आतापर्यंतच्या सगळ्या मेळाव्यातून दिलेला आहे. कालची नांदेडची सभा आहे, नांदेडच्या इतिहासातली सगळ्यात म्हणजे पहिलीच ओबीसीची महाएल्गार सभा झाली आणि त्या सभेमध्ये दलित चळवळीचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नातू, ते जे रक्ताचे वारस आहेत, विचाराचे त्यांचे वारस आहेत, त्यांनीसुद्धा कालच्या मेळाव्यात येऊन ओबीसीच्या ताटातलं जे आहे ते कुणी मागू नये आणि मराठा समाजाला घ्यायचं तर ते वेगळं ताट करावं, त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती दलित समाजाच्या वतीनं सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेब यांनी मांडलेले आहे. आम्ही समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचे आम्ही आभार मानतो की ओबीसी संकटात असताना त्यांनी ओबीसीच्या व्यासपीठावर येऊन ओबीसीची बाजू घेऊन ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आम्ही त्यांचा आभार मानत आहे. आता हे जे आरक्षणाची मागणी जी आहे, आमचं म्हणणं काय आहे की साधं सोपं आहे. जे सगळ्या पक्षाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं तेच आहे की बाबा ओबीसीला हक्काला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना देऊ. सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळ्या पक्षाचे नेते, पवारसाहेब असेल ते सगळं तेच म्हणतात की ओबीसीच्या ताटातलं घेऊ नये, काढून घेऊ नये.
मग तरीसुद्धा ही मागणी जी आहे ही मागणी इतकी रेटली जाते की आता एक मोठं आंदोलन जे आहे 20 तारखेपासून मराठा समाजाचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मुंबईला येणार आहे. आणि मुंबईत येऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही आणि ते घेऊनच माघारी जाणार, अशी टोकाची भूमिका जी आहे, संघर्षाची भूमिका या मराठा समाज नेत्यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ओबीसी समाज जो आहे हा ओबीसी समाज ते काय स्वस्थ पाहत बसणार नाही. आणि म्हणून आम्ही सुद्धा ओबीसी समाजाच्या वतीनं त्याच दिवशी 20 तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. किंवा जर एकीकडे मराठा समाज ओबीसीचं आरक्षण घेऊनच माघारी जाणार असेल तर मग ओबीसीने काय करायचं? ओबीसी घरात स्वस्थ बसणार नाही, म्हणून रस्त्यावर सुद्धा ओबीसीला सुद्धा आंदोलनासाठी उतरावंच लागेल आणि उतरणार आहे. 20 तारखेपासून मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आमचंही आंदोलन, ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या Maharashtra ला पाहायला मिळेल. आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती तयारीसुद्धा आम्ही केलेली आहे. त्याची थोडक्यात आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. आणि त्या ठिकाणी हे आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदानाची मागणी आम्ही केलेली आहे. आम्ही 28 तारखेला डिसेंबरला आम्ही ती मागणी केलेली आहे. मराठा समाजाकडून ती 2 जानेवारीला केली गेलेली आहे. आणि मराठा समाज जो येणार आहे ते कसा येणार आहे तो, तर 3 कोटी मराठा समाज, 10 लाख गाड्या, 1000 कोटीचं डिझेल पेट्रोल, इतक्या सगळ्या लवाजम्यासकट हे मराठा समाजाचं जे आंदोलक जे आहेत ते जणू काय मुंबईवर चालतच येणार आहेत. काय म्हणजे अशी हे आहे की सरकारला आता हे आम्ही जर आलो मुंबईवरती थडकलो तर या सरकारला आरक्षण आम्हाला द्यावंच लागलं ओबीसीतून, अशी फार मोठी धमकी जी आहे ती सुद्धा Maharashtra सरकारने दिलेली गेली आहे. आणि म्हणून सरकारनं जर त्यांच्या दबावात येऊन जर का अशा प्रकारे निर्णय घेऊ नये म्हणून आम्हालाही आंदोलन जे आहे त्या दिवशी आम्हाला सुरू करावं लागत आहे. आमचं आंदोलन जे आहे ते आझाद मैदानमध्येच होणार आहे. त्याची परवानगी सरकारला आम्हाला द्यावीच लागेल, कारण पहिली परवानगी आम्ही मागितलेली आहे. आणि आझाद मैदान जे आहे हे आझाद मैदान हे गरीब समाज, छोटे छोटे गरीब समाजाचं आंदोलन करणारे ही क्रांती भूमी आहे. ती 3 कोटी समाज असलेला, इतकी ताकदवान असलेला जो समाज आहे, 10 लाख गाड्या घेऊन येणार आहे, त्याच्यासाठी आझाद मैदान जे आहे ते आझाद मैदान हे योग्य असं ते स्थान नाही आहे. ती खूप गरीब छोटे छोटे समाज या ठिकाणी उपोषण करतात, आंदोलन करतात, काहींना न्याय मिळतो, काहींना न्याय नाही मिळत, अशी ही आझाद भूमी आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की एकाच मैदानात दोन्ही समाजाला आपण परवानगी जी आहे ती आपण दिली तर विनाकारण एक संघर्ष जो आहे तो आझाद मैदानात होईल, पण Maharashtra सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न निर्माण त्याची जबाबदारी शासनावर राहील, याचा इशारा मी शासनाला देत आहे.
आणि कारण हा 3 कोटी समाज 10-10 लाख गाड्या घेऊन हजारो कोटीचं डिझेल पेट्रोल घेऊन इतका हा गरीब समाज या ठिकाणी येत आहे आणि मग त्याला साजेस तो समाज बसेल मावेल एवढं मैदान जे आहे ते सरकारने त्यांना द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. कारण एकाच मैदानात एवढी आम्ही काही हजारो बांधव आणि ते 3 कोटी बांधव हे एका मैदानात एक शक्य होणार नाही आहे आणि आमची परवानगी आधी आहे, सरकार आम्हाला परवानगी द्यावी अशी आमची मागणी सरकारकडे आहे. आमचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासाठी आम्ही जवळपास आता तयारी आमची सुरू झालेली आहे. जवळपास 2000 गाढवं या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे आमची काही डुक्करंसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहेत. आमच्या भटक्यामुक्त समाजाच्या यांनी सगळं आपली शेळ्या मेंढ्या हे काय सगळं गाढवान हे सगळा विषय जो आहे, आमचे नंदीबैल असतील, बाकी आमचे काय गुरंबसरं असतील, ह्या सगळ्यांचा जगण्याची आमची साधनं जी आहेत ती साधनं घेऊन आम्ही या ठिकाणी आझाद मैदानाला आम्ही या ठिकाणी 20 तारखेला येणार आहे. 20 तारखेच्या आधी या 20 तारखेची तयारी संपूर्ण Maharashtra त व्हायला पाहिजे म्हणून आम्ही 11 तारखेला सगळ्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे आमचे ओबीसीचे समाज बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने तहसीलदार कार्यालयाला जाऊन या सरकारला इशारा निवेदन जे आहे ते देणार आहेत की 20 तारखेच्या आधी या सरकारने हा प्रश्न निकालात काढावा. एक तर आमच्या हक्काचं, ओबीसीच्या हक्काचं संरक्षणासाठी पुन्हा एकदा त्यांनी आम्हाला आश्वासित करावं आणि त्याचप्रमाणे आमची जी मुख्य मागणी जी आहे जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना जी आहे ती सरकारनुसार केली गेली पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. कारण जातनिहाय जनगणना विधानसभेमध्ये एकमतानं सगळ्या आमदारांनी, सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उद्धवजी ठाकरे असतील, अजितदादा असतील, सगळ्यांनी मिळून मान्य केलं आहे ते की ही जातनिहाय जनगणना Maharashtra ची आम्ही करू. मग ही Maharashtra ची जात जनगणना हे Maharashtra सरकार करायला टाळाटाळ का करत आहे हा माझा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की बिहारची आकडेवारी आपल्यासमोर येऊ द्या, ते आल्यानंतर आपण Maharashtra ची करू. आता बिहारची जनगणना येऊन सुद्धा 63% ओबीसीची जनगणना जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे. 500 कोटीमध्ये त्यांनी सरकारी यंत्रणेचा वापर करून, ॲपचा वापर करून, साधनांचा वापर करून त्यांनी त्या 2 महिन्यामध्ये ती जनगणना जी आहे ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. मग Maharashtra सरकारला कुणी अडवलं आहे? 500 कोटीचा विषय आहे तर 500 कोटी इकडं मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी 360 कोटी एका झटक्यात जे आहे अजितदादा अर्थमंत्रीपद देऊ शकतात. मग ह्या जातनिहाय जनगणनेसाठी का नाही दिलं? मागच्या वेळी भांटिया कमिशनच्या वेळी सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाने जातनिहाय जनगणनेसाठी जवळपास 380 कोटीचा निधी जो आहे तो मागितला होता, पण त्यावेळी मात्र अजितदादांचे हात आखडले गेले, त्यावेळी पण निधी दिला गेला नाही. भाटिया कमिशन येऊन पाहिजे 5-25 कोटीमध्ये सगळं सर्वेक्षण केलं, तेही बोगस केलं, ते आम्हाला मान्य नाही आहे. पण अशा तऱ्हेने मराठा समाजाला तुम्ही वेगळा न्याय देता, आणि ओबीसीला वेगळा न्याय देता, हे मात्र आम्हाला इथून पुढे चालणार नाही. आता ओबीसी जागा झालेला आहे. जर मराठा समाजाचं तुम्ही मागासलेपण सिद्ध करण्यासाठी 360 कोटी खर्च करणार असाल, तेही आता त्यांचे आदेश बदलले, निर्देश बदलले त्यांचे. एक तर आयोगाचे अध्यक्ष बदलले, ते ओबीसी होते ते मराठा केले, जे सदस्य होते ओबीसी सगळे काढून टाकले आणि त्या ठिकाणी मराठा धार्मिक सगळे सगळे सदस्य नेमले. आता त्यांच्याकडून हा आयोगाचा अहवाल जो आहे तो पूर्वी काय तर महिनाभरात घेणार होते, आता पुन्हा त्यांनी आता निर्देश बदलले. आता सांगितले त्यांनी आठवड्याच्या आतमध्ये निर्णय द्या. म्हणजे 8 दिवसात मराठा एवढ्या मोठ्या मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करायचा अहवाल जो आहे तो 8 दिवसात त्यांना पाहिजे आता. आणि तो अशा प्रकारे करून जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये सादर करणार आणि पुन्हा एकदा जे आहे हे सगळं आम्ही चॅलेंज करणारच आहे. कारण यापूर्वी डिटेल समाजाचं सर्वेक्षण झालेलं आहे आणि मराठा समाज हा मागासलेला नाही हे सिद्ध झालेलं आहे. अनेक आयोगाने सिद्ध केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे केलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिक मागासला नाही, त्यामुळं त्याला 50% आतमधलं आरक्षण हे मिळू शकत नाही, सुप्रीम कोर्टाने निर्वाळा दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे 50% वरचा क्रायटेरिया जो आहे तो सुद्धा पूर्ण करत नाही आहे आणि त्याच्यामुळे हे आरक्षण नाकारलं असताना आता पुन्हा पुन्हा त्याच समाजाचा सर्वेक्षण सामाजिक मागासलेपण तुम्ही किती वेळा तपासणार आहात? 3-4 वर्षात एखादा समाज मागास होऊ शकतो का? हा माझा सरकार आहे सवालला. त्यामुळे हे जे सामाजिक मागासलेपण जे आहे, 130 आमच्या छोट्या छोट्या जमाती आहेत, त्यांचं सर्वेक्षण 10-10 वर्षापासून पेंडिंग आहे. आणि हा समाज जो आहे हा आक्रमक आहे, धनदांडगा आहे, 10-10 लाख गाड्याची कॅपॅसिटी असणारा एक गरीब समाज आहे. म्हणून तुम्ही बाकी गरीब समाजाचा तुम्ही अन्याय करणार, त्यांचं सर्वेक्षण करणार नाही. हा अन्याय जो आहे हा अन्याय Maharashtra शासनाने करू नये. आणि ह्या सगळ्या सर्वेक्षणाला इव्हन आम्ही अध्यक्षांच्या नियुक्तीला आणि सदस्यांच्या नियुक्तीला सुद्धा आम्ही कोर्टामध्ये आव्हान आम्ही देणार आहे. त्यामुळं हा जो सर्वेक्षण होणार आहे ह्या सर्वेक्षण असं घाईघाईमध्ये, मग ह्याला घिसाडघाई म्हणतात, ह्या घिसाडघाईने ह्या मराठा समाजाचं सर्वेक्षण करून पुन्हा त्याला मागासलेपण करून आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन हे पुन्हा सगळं वाटोळं करून सत्यानाश करून घेणार. म्हणजे सरकार कुणाची फसवणूक करत आहे? मराठा समाजाची करत आहे की स्वतःची करून घेत आहे? त्यामुळं हे सगळं सर्वेक्षण जे आहे कुठल्याही कोर्टात टिकणार नाही आणि या सगळ्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहोत. हे मात्र या ठिकाणी आम्ही सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो, तुम्ही काही करा, आता तुमचं सरकार आहे, पण जर का ओबीसीचा आरक्षणाला धक्का लागला तर मात्र या सरकारला सुट्टी आमच्याकडून सुद्धा नाही. 24चा रणसंग्राम या ठिकाणी आता समोर येत आहे आणि त्यामुळं आम्ही यापूर्वी आम्ही घोषणा केलेली आहे की या काही मराठा समाज नेत्यांनी ओबीसीच्या नेत्यांना आम्ही पाडणार, त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवणार, त्यांना आम्ही असं करणार. आम्ही त्यांना सांगितले जर एका ओबीसीच्या या आमच्या भुजबळ साहेबांना जर पाडाल तर 160 मराठा समाज पाडू, हे आम्ही अगदी जाणीवपूर्वक आणि अगदी गांभीर्यपूर्ण आम्ही सुद्धा हे केलं आहे, आम्ही आव्हान दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे Maharashtra त हे वातावरण जे झालेलं आहे ह्या मराठा समाजाने विनाकारण जे आहे त्यांची मूळ मागणी सोडून ओबीसीचं आरक्षण पाहिजे हा जो हट्ट केला, म्हणजे नसली तर हिरवीच काय, हा जो प्रकार जो सुरू आहे हा प्रकार निंदनीय आहे आणि ओबीसी समाज त्याचं समर्थन मुळीच करणार नाही आहे. त्यांना 50% आरक्षण घ्यायचं असेल, वरचं घ्यायचं असेल, प्रवर्ग करा, 10%च्या 20% करा, आमचं काही मत नाही. आणि आज त्यांना आरक्षण आहे ना, आज घटनात्मकदृष्ट्या मराठा समाजाला EWSचं आरक्षण मिळत आहे, 10%पैकी 8.5% आरक्षण त्यांना मिळत आहे. पण तरीसुद्धा ते आरक्षण आमचं गेलं तर चालेल, कारण इकडं ओबीसी झाले तर ते आरक्षण त्यांना मिळू शकत नाही, पण ते गेलं तरी चालेल, पण आम्हाला ओबीसीतलंच कुणबी दाखले जाते. 54 लाख कुणबी दाखल्यांचा उल्लेख वारंवार केला जातोय. आमचं सरकारला आव्हान आहे की अशा प्रकारे 54 लाख दाखले जे आहेत हे आम्हाला मुळीच मान्य नाही. हे सगळा बोगस विषय आहे, हा सगळा करप्शन करून केलेला आहे, खाडाखोड करून केलेला आहे. आता 2-2 लाखाला हैदराबादमधून आता जुन्या नोंदी आता आणल्या जात आहेत, अशीही माहिती आमच्याकडे आलेली आहे की जुन्या नोंदी ज्या जे जमिनीचे व्यवहार झालेले आहेत त्याचं नावापुढं कुणबी लिहिलं जात आहे आणि त्या मोडी लिपीमध्ये लिहून असं सगळं हे पण आता आमच्या इथे आलेलं आहे. आणि सरकारने ह्याच्यावरती चौकशी समिती नेमून हे जे काय बोगस दाखले दिले गेलेले आहेत ह्या सगळे बोगस दाखले हे रद्द करण्यात यावेत, नाहीतर आम्ही ह्या सगळ्या नोंदी ज्या आहेत त्या सगळ्या नोंदी आम्ही तर चॅलेंज करणारच आहोत, पण ह्या 2024च्या रणसंग्रामामध्ये आम्ही ह्या सरकारला आम्ही सुट्टी देणार नाही. हे सरकार घालून आम्ही ओबीसीचं सरकार या ठिकाणी आणू आणि त्या सरकारच्या माध्यमातून ह्या सगळ्या बोगस नोंदी जे झालेल्या आहेत त्या सगळ्या नोंदी आम्ही रद्द करू. आणि पुन्हा एकदा या Maharashtra मध्ये जो आहे हा जो सामाजिक संघर्ष आहे तो राजकीय संघर्षापर्यंत सुद्धा हा जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण सरकारने ह्याची वेळी दखल घ्यावी, तुम्ही तुमच्या शब्दावर ठाम राहावं. अशा प्रकारे संघर्ष जो आहे मुंबईत येऊन आम्ही आरक्षण घेऊनच जाणार ही जी धमकी जी आहे ही धमकी ही Maharashtra शासनानं त्यांना योग्य ती समज द्यावी. आमच्याकडून काय चुकत आम्हाला सांगणं, आमचं म्हणणं एवढंच की आमच्या ह्या गरीब 375 गरीब समाजाचं हे भाजी भाकरी ती हिसकावून घेऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जे काय जात जनगणना आहे, तुम्ही मराठा समाजाला जे काय दिलं 5,500 कोटी रुपये 70,000 मराठा समाजाच्या युवकांना तुम्ही कर्ज दिलेलं आहे, त्याचं 550 कोटी व्याज सरकारनं भोगलेलं आहे, त्यांचे हॉस्टेल तुम्ही देत आहे, त्यांना शिक्षण सवलती तुम्ही देत आहेत, पण त्या सगळ्या सवलती तुम्ही आम्हाला दिल्या गेल्या पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे. आमचं जात जनगणना करा, जे जे मराठा समाजाला तुम्ही दिलेलं आहे त्या सगळ्या निधी जो आहे तो आम्हाला द्यावा, हे मागणी आमची आहे. आणि आमच्या हक्काचं संरक्षण जे आहे ते करण्यासाठी मराठा समाजाला आपण योग्य ती समज जी आहे ती Maharashtra सरकारने द्यावी, या मागणीसाठी आमचं आंदोलन जे आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे, मुंबईत होणार आहे आणि तालुक्यामध्ये सुद्धा जो आहे तो 11 आणि 12 तारखेला आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये हे आमचे समाज बांधव सरकारला इशारा जे मोर्चे जे आहेत ते आमचे निघणार आहेत. ती आमची पूर्वतयारी जी आहे ती आमची 20 तारखेची होणार आहे. आणि त्यानंतर सुद्धा सरकारनं जर त्यामध्ये जर हे नाही केलं, योग्य ती भूमिका घेतली नाही, तर मग आमचा 20 तारखेचा संघर्ष जो आहे तो संघर्ष अटळ आहे. आता या ठिकाणी आमचे आगरी समाजाचे, कोळी समाजाचे नेते दशरथदादा पाटील आहेत, हे त्यांचं मनोगत व्यक्त करतात.
नाही बघा, आमचं म्हणणं असं आहे की आमचं आंदोलन जे आहे ह्या एका गरीब समाजाचं आंदोलन आहे. 375 समाजाच्या हक्काचं आरक्षण संरक्षण करण्यासाठी आहे. आम्ही कुणाच्या आरक्षणात आक्रमण करू इच्छित नाही आहे. आम्हाला कुणाला हिसकावून घ्यायचं नाही आहे. आमच्या जे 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 घटनेनं आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, ओबीसीचं आरक्षण, त्याच्यामध्ये आम्ही कुणाला वाटेकरी होऊ देणार नाही, एवढंच आमचं आहे म्हणणं आहे. आणि आमचं आंदोलन अतिशय शांततेने असणार आहे, आम्ही आक्रमक नाही आहे. आतापर्यंत Maharashtra मध्ये इतकं सगळं झालं तरी या ओबीसी समाजाकडून किती एक साधा खडासुद्धा अजून मारला गेलेला नाही आहे. फक्त एवढंच की आम्ही जर कोणी अंगावर आला तर मग मात्र शिंगावर घ्यायची तयारी मात्र आमची सुरू झालेली आहे आणि ती आम्ही तयारी करणार. म्हणून माझी विनंती आहे सगळ्या Maharashtra तल्या तमाम ह्या धनदांडग्या समाजांना, प्रस्थापित समाजाला, मराठा समाज नेत्यांना की अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा आवडते घ्या. एक मोठा संघर्ष Maharashtra मध्ये आपणच थांबवू शकाल, कारण शेवटी आम्हाला स्वसंरक्षणाचा अधिकार जो आहे तो घटनेने आम्हाला दिलेला आहे आणि म्हणून तिथंपर्यंत हा विषय घेऊन जाऊ नका. आता आपण पेटवली 4-5 आमदारांची घरे पेटवली, कार्यकर्त्याचे हॉटेल पेटवले, ऑफिसेस पेटवलेले आहेत. आता हे थांबलं गेलं पाहिजे. आता इथून पुढं जर हे गेलं तर मग मात्र शेवटी आम्हाला हे स्वसंरक्षणाची तयारी आम्हाला करावी आणि फार मोठा संघर्ष जो आहे तो या ठिकाणी Maharashtra मध्ये गावागावामध्ये होऊ शकतो.
फार मोठा संघर्ष होईल. 100%.
तो होऊ नये, तो टाळला गेला पाहिजे. काही मराठा समाजाचे एक दोन नेते मला भेटले किंवा आपण हा प्रश्न जो आहे तो आपण संवादातून आपण सोडूया, कारण आम्ही कुणाशी संवाद करायला आमची तयारी आहे. कधीही मराठा समाज नेते आमच्याशी भेटणार असतील तरीसुद्धा आम्ही त्यांच्याशी बसायला, म्हणजे सरकार बाजूला ठेवून जर आमच्याशी बसून चर्चा करणार असतील तर संवादातून सुद्धा हा प्रश्न सोडवायचा असेल तरीसुद्धा आमची तयारी या ठिकाणी आहे. मराठा ज्या ज्या मराठा समाज नेत्यांना आम्हाला भेटायचं असेल, संवाद करायचा असेल त्यांनी आम्हाला कळवावं. एकत्रित बसून सुद्धा हा मार्ग जो आहे, हा प्रश्न जो आहे सुटू शकतो. घ्यायला ऐपत लागते ना, ज्याची पत आहे त्यालाच कर्ज मिळतं. गरीब शेतकऱ्याला किंवा गरीब मराठा असेल किंवा गरीब ओबीसीला कर्ज कोण देत नाही आहे, सोसायटीसुद्धा देत नाही आहे. त्यामुळे हे जे कर्ज काढून 10 लाख गाड्या घेतल्या असतील तर मग इतकी मोठी पत जी आहे ती इतकी मोठी पत आम्हाला सुद्धा यावी आणि सरकारनं तेवढं आमचं सुद्धा भलं करावं, कल्याण करावं, अशी मागणी आम्ही सरकारकडे करत आहे. त्यामुळे गरिबीची व्याख्या जी आहे आता व्याख्याच बदलावी लागेल आहे. 10 लाख गाड्या घेऊन येणारा समाज गरीब समाज, हेलिकॉप्टरवरून पुष्पवृष्टी करणारा समाज गरीब समाज, 200-200 JCBतून फुलांची वृष्टी नेत्यांचा करणारा समाज गरीब समाज. म्हणजे अशी जी गरिबीची व्याख्या जर होणार असेल तर मग त्या व्याख्येत आम्हालाही बसवा ना. आमची मुलं गरिबांची मुलं आहेत, त्यांची तेवढी कुवत कॅपॅसिटी करा ना, अशी आमची मागणी आहे.
मनोज जरांगे यांच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये आंदोलन करण्यात येऊ नये असं.
हे पहा, उच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारच्या याचिका अनेक होत असतात. आम्ही याचिका दाखल केलेली आहे की जे आयोगाचं जी नेमणूक, अध्यक्षाची नेमणूक आहे, सदस्यांची नेमणूक आहे, त्याच्याविरुद्ध आम्ही याचिका दाखल केलेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाविरोधात सुद्धा सराटे नावाचे मराठा समाज नेते आहेत, त्यांनी हायकोर्टमध्ये याचिका दाखल केलेली आहे. तिथं आम्ही आमची वकिलाची फौज मिळून आम्ही तिथंही संघर्ष करत आहे. पण याच्यामध्ये कसं आहे की आता 4 तारखेला एक GR काढला आहे सरकारने, त्याच्यामध्ये 4 जानेवारीला, त्याच्यामध्ये मराठा समाजाची केस लढण्यासाठी, त्यांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी त्या ठिकाणी 3-3 रिटायर्ड हायकोर्ट जज 4 लाख 4.5 लाख रुपये महिन्याला देऊन त्यांना 6000 फुटाचं स्क्वेअर फीटचं ऑफिस या ठिकाणी दक्षिण मुंबईमध्ये, ज्याचं भाडंच 50 लाख होईल महिन्याला, काय इतकं मोठं, इतके त्यांना प्रवास फुकट, विमान प्रवास फुकट, जिथं ज्या ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी शासकीय सगळ्या सोयी सुविधा ज्या आहेत, 4-4 वकील नियुक्तीला अशा प्रकारे महिन्याला 1 ते 2 कोटी रुपयाचा खर्च जो आहे तो हे सरकार मराठाच्या आरक्षणावरती सल्लागार देत आहे. पण आमच्या केससाठी आम्ही वकील द्या म्हणून सांगतोय. ज्यावेळी सुप्रीम कोर्टची लढाई त्यावेळी झाली त्यावेळी Maharashtra सरकारने मराठा आरक्षणाच्या बाजू लढण्यासाठी 20-20 लाख, 40-40 लाख, 90-90 लाख घेणारे वकील नेमले ना. मुकुल रोहतगी किती घेतात? त्याने अभिषेक मनु सिंघवी, कपिल सिब्बल हे 20-20, 25-25 लाख रुपये एका हिअरिंगला घेणारे वकील नेमले. मग आता ओबीसीची केस लढली जाते त्या ठिकाणी तुम्ही असे वकील का नेमत नाही, हा आमचा सवाल आहे. आम्ही पण सल्लागार समिती नेमा म्हणून मागितले तर त्यावेळी म्हणतात की लॉ अँड ज्युडिशरीची परवानगी लागेल. अरे वा, काय चाललंय Maharashtra मध्ये? त्यामुळे हा अन्याय जो आहे, हा अन्याय एक मराठा समाजाला एक न्याय आणि ओबीसीला हा वेगळा न्याय. काय ओबीसीने तुमचं काय घोडं मारलंय? आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत का? आमच्या हे जो खजिना जो आहे त्याच्यामध्ये आमच्या पण टॅक्स तुम्हाला मिळत आहेत ना, म्हणजे त्या खजिना आमचा अधिकार आहे ना, पण तो अधिकार जर तुम्ही आम्हाला देणार नसाल तर तो अधिकार आम्हाला हिसकावून घ्यावाच लागेल आणि त्यासाठी ओबीसी जो आहे पूर्ण तयारी करत आहे.
अण्णा, मग मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काय तुमच्याकडे फॉर्म्युला?
हे पहा, मराठा समाजाच्या मूळ आरक्षणाची मागणी जी आहे त्या आरक्षणाच्या मागणी जी आहे की कुणाच्याही समाजाच्या, गरीब समाजाच्या ताटातलं न हिसकावून घेता आम्हाला मराठा म्हणून, ओबीसी नाही, मराठा म्हणून आम्हाला वेगळा प्रवर्ग करून आम्हाला 50% वरचं आम्हाला आरक्षण द्या, ही मराठा समाजाची मूळ मागणी आहे, ती न्यायिक मागणी आहे, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि ते करण्यासाठी जर आंदोलन करायचं असेल तर आम्ही मराठा समाजाच्या खांद्याला खांदा लावून या Maharashtra मध्ये आंदोलन करून मराठ्यांना जो पण आरक्षण मिळत नाही तो पण हे आम्ही सुद्धा आंदोलन जे आहे त्यांच्यासोबत चालू ठेवू, असा ज्या प्रस्ताव जो आम्ही मराठा समाजाला जाहीरपणे देत आहे.